मित्रांनो, हे घोड्याची ट्रामचं मॉडेल आहे. पहिली बस धावली होती आमची अफगाण चर्च पासून तर क्रॉफर्ड मार्केट पर्यंत आणि त्यावेळेचं बसचं पहिलं भाडं होतं 2 आणे. देशाची पहिली आणि BST पण पहिली इलेक्ट्रिक बस आणि विशेषतः त्या सिग्नल यंत्रणेचं ऑपरेशन आणि मेंटेनन्स आमच्या बेस्ट उपक्रमाच्या विद्युत पुरवठा विभागामार्फत केलं जायचं. हे जे सीट आहेत लाकडाचे, तर ते सेकंड क्लासचे सीट्स होते आणि हे जे समोर तुम्हाला सीट दिसत आहे, तर हे फर्स्ट क्लासचे सीट होते.
नमस्कार, मी अभिजित, तुमच्या सगळ्यांचं चांदोस्कर ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. आज आम्ही आलो आहोत, तुम्ही मागे बघू शकता, इथे लिहिलेलं आहे की चला मुंबईच्या सफारीला. मी आलोय आणि डेपोला आणि इथे आहे बेस्ट संग्रहालय, म्हणजे BSTचं म्युझियम आहे आणि त्या म्युझियमची आपण भेट घेणार आहोत. आणि तिथे काय काय वेगवेगळ्या गोष्टी आहेत, काय काय नवीन नवीन उपक्रम राबवले जातात आणि BSTने आत्तापर्यंत कुठले कुठले उपक्रम राबवलेत, ते सगळे उपक्रम ह्या आपल्या संग्रहालयामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर जास्त वेळ न घेऊया आणि आपण निघूया, चला मुंबईच्या सफारीला. मंडळी, अनेक डेपोच्या तिसऱ्या माळ्यावरती हा उपक्रम राबवला जातो आणि तुम्ही बघू शकता बेस्ट संग्रहालय, तिसरा माळा, थर्ड फ्लोअर आणि खूप सुंदर असं पेंटिंग सुद्धा केलेलं आहे. अभियांत्रिकी विभाग वगैरे असं लिहिलेलं आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशी की तिसऱ्या माळ्यावरती यांनी BSTची बस आणलेली आहे. ही समोर बघू शकता तुम्ही, ही BSTची बस आहे. जास्त वेळ न घालवता आपण चला मुंबईच्या सफारीला या BSTच्या बसमधून. आली आपली बस आलेली आहे. बेल पण वाजेल थोड्या वेळाने. अरे वाजली, बेल वाजली. दरवाजा उघडा हो. टिडिंग. दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडल्या उघडल्या स्वागताला आहेत आपले कंडक्टर साहेब BSTचे. सर्वांचं स्वागत, तुमचंही मंडळी स्वागत करतायत. तर मंडळी, आपण संग्रहालयामध्ये तर आलेलो आहोत. BST आत्तापर्यंत कशी विकसित होत गेली हा प्रवास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. पण हा प्रवास आपल्याला नेमकं सांगणार कोण? त्यासाठी आपण जाऊया गर्जे साहेबांकडे.
नमस्कार, माझं नाव अंबादास गर्जे. मी इकडे बेस्ट म्युझियमचं ॲज the क्युरेटरचं काम करतो. तर मित्रांनो, आपण हे बघत असता की मुंबईची जी बेस्ट ही जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते, पण मित्रांनो, तिला 150 वर्षाचा गौरवशाली इतिहास आहे. हे तुम्ही समोर घोड्याच्या ट्रामचं मॉडेल बघत असाल, तर ह्या 1874ला घोड्याच्या ट्रामपासून मुंबईची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चालू झाली होती आणि आता तिचा जो प्रवास आहे, इलेक्ट्रिक AC double decker बसपर्यंतचा हा एकंदर प्रवास आहे आणि त्याच्यामध्ये एकंदर खूप चालूमध्ये घडामोडी झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला पुढे जाताना त्याचे वेगवेगळी रूपे, बसेसची रूपे, ट्रॅमची रूपे, त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती करून देणार आहे. हे मित्रांनो, हे घोड्याची ट्रामचं मॉडेल आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला घोड्याची ट्राम 9 मे 1874ला मुंबईमध्ये कोलाबा ससून डॉक पासून तर पायधुनी पर्यंत धावली होती आणि त्याच्यामध्ये दोन प्रकार असायचे, दोन घोड्याच्या पण असायच्या आणि एक घोड्याची पण असायची. जर ती दोन घोड्याच्या ट्राम होत्या ते जवळजवळ 40 पॅसेंजरला ते ओढल्या जायच्या आणि एक घोड्याची ट्राम होती ती 25 पॅसेंजर त्याला ओढले जायचे. परत 1905 ला मुंबई शहरामध्ये वीज आली आणि त्यानंतर तरी याच्यामध्ये ट्रामच्या सेवेमध्ये बदल करण्यात आला. जी घोड्याची ट्राम चालू होत्या त्याचं विद्युत ट्राम मध्ये रूपांतर करण्यात आलं. सुरुवातीला सिंगल डेकर इलेक्ट्रिक ट्राम, त्यानंतर डबल डेकर इलेक्ट्रिक ट्राम. एकंदर मुंबईमध्ये जर विचार केला तर 90 वर्षाचा ट्रामचा हा प्रवास, 9 मे 1874 ला चालू झालेला ट्रामचा प्रवास 31 मार्च 1964 ला ट्राम मुंबई शहरामधून बंद झाला. धन्यवाद.
ही मधली ना?
हो, त्याची पूर्ण माहिती लिहिलेली आहे आपण.
ओके, ही पहिली बस आहे.
हो, पहिली BST ची बस. आता पुढच्या वर्षी आमच्या बस सेवेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत.
वा वा.
1926 ला पहिली बस आली होती. 24 बस पासून आम्ही सुरुवात केली होती.
26 पासून.
1926 ला 24 बस पासून आम्ही सुरुवात केली होती.
24.
पहिली बस धावली होती आमची अफगाण चर्च पासून तर क्रॉफर्ड मार्केट पर्यंत आणि त्यावेळेचं बसचं पहिलं भाडं होतं 2 आणे. 2 आणे म्हणजे 6 पैसे. आणि हे सुद्धा ट्रॅम डबल डेकर मॉडेल आहे. मुंबई शहरामध्ये डबल डेकर ट्रॅम फक्त मुंबई शहरामध्ये धावत होत्या. बाकीच्या शहरामध्ये ट्राम सेवा होती पण फक्त सिंगल डेकर ट्राम होत्या. डबल डेकर ट्राम त्या फक्त मुंबई शहरामध्येच होत्या.
ओके.
आणि त्यानंतर मुंबईकरांची लाडकी डबल डेकर बस ही पहिल्यांदा मुंबईमध्ये 1937 ला धावली. डिझेलवर धावणाऱ्या डॅमलर कंपनीच्या 1937 ला पहिल्यांदा कोलाबा ते माहीम या मार्गावर पहिली डबल डेकर बस धावली होती.
वा.
त्यानंतर हे जे तुम्हाला मॉडेल दिसत आहे ते स्कोडा कंपनीचं मॉडेल आहे. ही जे मॉडेल आम्हाला स्कोडा कंपनीने त्यावेळेस गिफ्ट केलं होतं. ही जे मॉडेल दिसत आहे देशाची पहिली आणि BST पण पहिली इलेक्ट्रिक बस जी 1962 ला सुरुवात झाली होती. त्यावेळेस महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्यावेळेस उद्घाटन केलं होतं या बस सेवेचं. ऑगस्ट क्रांती मैदान नाना चौक पासून तर माझगाव सर्कल पर्यंत हा रूट त्यावेळेस चालवला गेला होता. त्यावेळेसाठी स्पेशल बस रूट नंबर 401 नंबर त्यावेळेस तयार केला होता आणि 1962 पासून तर 1971 पर्यंत अशा मुंबई शहरामध्ये ह्या इलेक्ट्रिकच्या बसेस धावत होत्या. त्याला आताच्या बसेस आहेत ह्या बॅटरीद्वारे चार्ज केली जाते, पण त्यावेळेस त्या आपल्याकडे एवढी टेक्नॉलॉजी डेव्हलप नव्हती, म्हणून त्याला करंटसाठी वरून ओव्हरहेड वायर असे ठेवण्यात आलेल्या होत्या. स्कोडा कंपनीच्या 12 बसेस ह्या परदेशामधून आपण त्यावेळेस विकत घेतल्या होत्या. धन्यवाद. साधारणतः तुम्ही हा ट्रॅफिक सिग्नल आहे, याला युनिव्हर्सल ट्रॅफिक सिग्नल बोलत आहे. तर मुंबई शहरामध्ये आता तुम्ही प्रवास करत असताना तुम्हाला ठिकठिकाणी असे वाहतुकीचे सिग्नल दाखवले जातात आणि त्या सिग्नलद्वारे मुंबईच्या रस्त्याच्या वाहतुकीचं नियंत्रण केलं जातं. पण मित्रांनो, आपल्याकडे एक असा जुना ब्रिटिश काळातला एक ट्रॅफिक सिग्नल आहे, त्याला JTA बोललं जातं, जंक्शन ट्रॅफिक असिस्टंट. मुंबई शहरामध्ये 1947 पर्यंत, मुंबई शहरामध्ये अशा 1947 पर्यंत असे ट्रॅफिक सिग्नल होते. त्यांना झिगझॅग सिग्नल सुद्धा बोललं जायचं. कारण की झिगझॅग सिग्नल का बोललं जायचं, तर ती लाईट चालू बंद होत असल्यामुळे त्याला झिगझॅग सिग्नल सुद्धा बोललं जायचं. आकाराने गोल असल्यामुळं त्याला डोम सिग्नल सुद्धा बोललं जायचं. आणि एकंदर हे सिग्नल रस्त्याच्या मधोमध सर्कल बनवलेलं असायचं आणि त्या सर्कलवर ठेवलेलं असायचं. आणि विशेषतः त्या सिग्नल यंत्रणेचं ऑपरेशन आणि मेंटेनन्स आमच्या BEST उपक्रमाच्या विद्युत पुरवठा विभागामार्फत केलं जायचं. आता तुमच्या मनामध्ये साहजिकच एक प्रश्न निर्माण झाला असेल की ह्या सिग्नलद्वारे वाहतुकीचं नियंत्रण कसं केलं असेल, तर मी त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती करून देतो. तर त्यावेळेस असं कोणतंही कलर कोडिंग त्यावेळेस फिक्स केलेलं नव्हतं की लाल कलर थांबण्यासाठी, ग्रीन कलर जाण्यासाठी आणि ऑरेंज हा थांबण्यासाठी. तर आफ्टर जेव्हा परदेशामध्ये त्या अशा सुरुवातीला बघितलेल्या सिग्नलमध्ये त्याचा शोध लागला, त्याला युनिव्हर्सल सिग्नल बोललं जातं. त्यानंतर त्याला कलर कोडिंग देण्यात आले, कारण की आपल्याकडे 1947 पर्यंत गाड्याच खूप कमी होत्या. ज्या काही थोड्याशा फार गाड्या होत्या आणि खूप महत्वाच्याच ठिकाणी असे सिग्नल बसवलेले असायचे. फक्त त्याचा एक मूळ उद्देश असायचा की तुमच्या वाहन चालकाला एक सावधान पूर्वक गाडी चालवण्याची एक सूचना देण्याचं फक्त काम करण्यात आले. त्यानंतर एक तुम्ही ठीक आहे, एक चालू कर लाईट. काय? आतापर्यंत मित्रांनो तुम्ही दोन प्रकारचे सिग्नल बघितले आणि हा सुद्धा एक तिसरा सिग्नल आहे. याला रोड डिवायडर बोललं जायचं आणि मुंबईच्या ठिकाणी जुने ब्रिज, जुने रस्ते, दुभाजक रस्ते, 3-4 नाके असायचे त्या ठिकाणी. कारण की काय व्हायचं, आताच्या सारख्या ज्या गाड्यांच्या हेडलाईट एवढ्या पॉवरफुल नसायच्या, रस्त्यावरची जी स्ट्रीट लाईट आहे ती सुद्धा एवढी पॉवरफुल, आता LED light आहेत, तर त्यामुळे काय व्हायचं, पावसाळ्यामध्ये रात्रीच्या वेळेस आहे ना जास्तीत जास्त आमच्या बेस्ट उपक्रमाच्या गाड्या, कारण की त्यावेळेस इतर वाहनांची संख्या खूप कमी होती, जी संख्या जास्त होती ती आमच्या BSTच्या बस गाड्यांची संख्या होती. म्हणून रस्ता दुभाजकामुळे अपघात टाळण्यासाठी असे रस्ता दुभाजकाचे सिग्नल हे ठिकठिकाणी आमच्या बेस्ट कंपनीने त्यांच्या स्वखर्चाने ते बसवले. आणि नंतर मग मुंबई महानगरपालिकेने त्याचं महत्व लक्षात घेऊन मुंबई महानगरपालिकेने जास्तीत जास्त सिग्नल त्यावेळेस ते उभं करले होते. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. हे जे सीट दिसत आहेत मित्रांनो, ट्रॅमचे विंटेज सीट आहेत. सुरुवातीला सांगितलेले जशा घोड्याच्या ट्रॅमची आमची सेवा चालू झाली होती, त्यामध्येही असे लाकडी बाकडे बसवलेले असायचे. ट्रॅम हा बस सारख्या युटर्न घेत नसत, तर त्या दोन्ही साईडला चालवल्या जायच्या. जसे लास्ट स्टॉपला गेल्यानंतर घोडे ह्या साईडचे सोडून त्या साईडला बांधल्या जायचं आणि तसंच हाताने ह्या बसच्या सीटचं डायरेक्शन असं चेंज केलं जायचं. 2 in 1 system त्यावेळेस सुद्धा होती. बघा, एकदम साधारण एका साध्या ड्रेस मध्ये आणि बसून सुद्धा तुम्ही त्याच्यावर बसू शकता. खूप हे येतं, बसायला सुद्धा खूप कम्फर्टेबल असतात. आणि त्यावेळेस सुद्धा परत जेव्हा ह्या घोड्याच्या ट्रॅममध्ये होते, पण जेव्हा 1907 ला आमच्या इलेक्ट्रिकच्या विजेवर धावणाऱ्या ट्रॅम सिंगल डेकर चालू झाल्या, त्यावेळेस आम्ही एक प्रयोग त्यावेळेस आमच्या बेस्ट कंपनीने केला होता. जसा आता लोकल ट्रेन मध्ये 2 क्लास असतात, एक फर्स्ट क्लास आणि एक सेकंड क्लास. तर हे जे सीट आहेत लाकडाचे, तर ते सेकंड क्लासचे सीट्स होते आणि हे जे समोर तुम्हाला सीट दिसत आहे तर हे फर्स्ट क्लासचे सीट होते. आताच्या सारखीच फर्स्ट क्लासच्या आणि सेकंड क्लासच्या सीटच्या तिकिटाच्या दरामध्ये तफावत असती, त्यावेळेसही तेवढी तफावत होती. हे जे सिंगल डेक याचे लाकडी बाकडे आहेत सेकंड क्लासचं, त्याचं भाडं 1 आणा होतं. 1 आणा म्हणजे 6 पैसे. आणि जे फर्स्ट क्लासचे जे सीट पाहताय तुम्ही त्याचं भाडं 6 आणे होतं. 6 आणे म्हणजे 36 पैसे. पण त्यावेळेस लोक पैशाचा खूप विचार करायचे. आताच्या सारखे एवढं खूप माणसांना त्यावेळेस उत्पन्न नव्हतं, म्हणून लोकांचा जास्त रिस्पॉन्स न मिळाल्यामुळे 1909 ला आम्ही आमच्या बेस्ट कंपनीने फर्स्ट क्लासचे जे सीट असायचे त्याचे ते काढून टाकून त्याचं रूपांतर सेकंड क्लासच्या याच्यामध्ये करण्यात आलं.
सगळ्याच कॉमन झाल्या.
हो, सगळ्याच कॉमन झाल्या. आणि नंतर जेव्हा 1920 ला डबल डेकर ट्राम आल्या, त्यामध्ये खास लोकांच्या मागणी खातर आम्ही लक्झरी ट्राम गाड्या ज्या ट्राम आल्या होत्या त्याच्यामध्ये 30% हा लक्झरी ट्राम होत्या. त्या लक्झरी ट्रामचे सुद्धा फोटो आणि त्यानंतर त्या सीटमध्ये खास असे सीट बसवले होते आणि त्यांचा लोकांनी खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. धन्यवाद.
तर मंडळी, BSTच्या प्रवासाची अजून बरीच माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच.
आणि इमर्जन्सी स्टार्ट करण्यासाठी हिला असं आहे हँडल फिरून सुद्धा. आणि हे आम्हाला बसमध्ये मिळालेलं कलेक्शन आहे. लोक बसची जुनी या घड्याळाचं वैशिष्ट्य आतापर्यंत हे एकदाही बंद झालेलं नाहीये.